कसमादे उपदेशी परिवार अंतर्गत मालेगाव येथील श्री पंचकृष्ण प्रतिष्ठान यांच्या वतीने रविवार दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रोजी महानुभाव पंथाचा भव्य सत्संग सोहळा आयोजित करण्यात आला आहे. हा कार्यक्रम माळी समाज मंगल कार्यालय मालेगाव येथे पार पडणार असून महानुभाव भाविकांसाठी हा आध्यात्मिक मेजवानीचा सोहळा ठरणार असून या सोहळ्याचा लाभ घेण्याचे आवाहन देवळा येथील विष्णू जाधव यांनी केले आहे. याप्रसंगी परमपूज्य तपस्विनी मीराताई मानेकर यांचे प्रेरणादायी प्रवचन होणार आहे. तसेच सद्भक्त सुनीताताई अतुल जाधव यांच्याकडील देवपूजा पेटी प्रसाद जोडसह वंदनासाठी उपलब्ध राहणार आहे. याचबरोबर किकवारी तालुका बागलाण येथील सावळे परिवाराकडून अत्यंत दुर्मिळ विशेष देखील वंदनासाठी ठेवण्यात येणार आहे. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या भव्य सत्संग सोहळ्यासाठी परमपूज्य महंत श्री जयेश मुनी बाबा मराठे, नाशिक यांचे मार्गदर्शन लाभले आहे. या पवित्र प्रसंगाचा लाभ घेण्यासाठी कळवण, देवळा, सटाणा आणि मालेगाव तालुक्यातील तसेच परिसरातील सर्व महानुभाव पंथीय बंधू भगिनींना उपस्थित राहण्याचे आवाहन देवळा येथील विष्णू जाधव यांनी केले आहे.
कळवण, देवळा, सटाणा आणि मालेगाव तालुक्यातील उपदेशी बंधूंनी कसमादे उपदेशी परिवाराची स्थापना केली आहे आणि या ग्रुपच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी भव्य सत्संग मेळाव्याचे आयोजन करण्यात येत असते. त्याच धर्तीवर येत्या रविवारी म्हणजेच 2 नोव्हेंबर 2025 रोजी मालेगाव येथे पंचकृष्ण प्रतिष्ठान मंडळाच्या वतीने महानुभाव पंथाच्या भव्य सत्संग सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हे आयोजन माळी समाज मंगल कार्यालय येथे दुपारी 3 वाजता करण्याचे नियोजित आहे. त्या प्रसंगी तपस्विनी मीराताई मानेकर, बेंडवलनी निवासी यांच्या मधीर वाणीतून आपणास प्रवचन ऐकण्यास मिळणार आहे. तसेच सद्भक्त सुनीताताई अतुल जाधव यांच्याकडील जुनी देवपूजा आणि प्रसाद जोड वंदन करण्यास मिळणार आहे. त्याचप्रमाणे किकवारी तालुका बागलाण येथील सावळे परिवाराकडे अत्यंत दुर्मिळ अशी देवपूजा आहे. ती देवपूजा देखील आपल्यास वंदन करण्यास मिळणार आहे. तरी आपण या देवपूजा वंदनाचा आणि प्रवचन श्रवण करण्याचा लाभ घ्यावा. तसेच कार्यक्रमाच्या शेवटी आपल्याला महाप्रसादाचा योग मिळणार आहे, तरी आपण हा लाभ आपण घ्यावा. यासाठी आपण उपदेशी परिवाराने कळवण, देवळा, सटाणा आणि मालेगाव परिसरातील उपदेशी बंधूंनी कार्यक्रमामध्ये अनेक मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी विनंती पंचकृष्ण प्रतिष्ठान मंडळाच्या वतीने करण्यात येत आहे. तसेच कसमादे उपदेशी परिवाराच्या वतीने देखील आपणास आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद, प्रणाम.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.